हाय फ्रेंड्स, नमस्कार. श्रुती फॅशन डिझायनरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला खूप सुंदर अशी बाही डिझाईन दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पहा. खूप सुंदर असा बाहीला पानाचा आकार दिलेला आहे. कट करून घ्यायचा. पूर्ण बाही व्यवस्थित कपड्यावर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे तिला. साडीचा कपडा आहे ते खूप झिरझिरा असतो, त्यामुळे तिथं टाचपिना लावून घ्यायच्या, कपडा हलणार नाही, व्यवस्थित शिलाई येते. पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पूर्ण शिलाई मारून झाल्याच्या नंतर पूर्ण कपडा एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचा. शिलाई हळूवार मारायची, कधी पण कपडा सरकत नाही. पूर्ण कपडा कट करायचा आहे. परत कपडा कट केल्याच्या नंतर थोडे थोडे कट टाकायचे. कट टाकल्याच्या नंतर व्यवस्थित कपडा पलटा येतो.
पूर्ण शिलाई मारून झाल्याच्या नंतर कपडा एक्स्ट्राचा आहे ते कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कपडा धरून शिलाई मारायची. पूर्ण एक्स्ट्राचा कपडा आहे तेवढा कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी बाही डिझाईन बनवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, खूप सुंदर अशी बाही डिझाईन झालेली आहे. लटकन पण खूप सुंदर दिसत आहेत.